लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची तपासणी सरकार कशा पद्धतीने करणार, काय प्रक्रिया असेल? तर लाडकी बहीण योजनेची सर्वात पहिली प्रक्रिया असेल की तुमचे कागदपत्रांची तपासणी करणार सरकार. जे तुम्ही कागदपत्र त्यांच्याकडे दिलेले आहेत ते तपासणी करणार. जसं की पॅन कार्डवर बघणार की या महिलांचं उत्पन्न किती आहे, कमी आहे का जास्त आहे. जर 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तुमचा, तर तुमचा अर्ज तिथं अपात्र केला जाईल. अर्ज तपासण्याची दुसरी प्रक्रिया म्हणजे फील्ड व्हेरिफिकेशन. सरकारी अधिकारी जे असतील, जसे की महापालिकेचे कर्मचारी असतील, इतर सहकारी संस्थेचे जे कर्मचारी असतील, त्यांना ते घरोघरी पाठवणार की बाबा हे अर्जदार आहेत, यांची घरची परिस्थिती कशी आहे, तुमचा सर्वे करणार लाभार्थींचा आणि त्यानंतर ठरवणार की यांना या योजनेसाठी पुढे पात्र ठेवायचं की अपात्र ठेवायचं. त्यानंतर तिसरी प्रक्रिया म्हणजे डाटा मॅचिंग. डाटा मॅचिंग या प्रक्रियेमध्ये सरकार तुम्ही जो उत्पन्नाचा दाखला त्यांना दिला आहे ते दाखले सरकार त्यांचं जे आयकर विभाग असतं सरकारी, त्यामध्ये तुमचा आणि तुमच्या कुटुंबाचा डाटा हा बरोबर आहे का चुकीचा आहे ते तपासणार. त्यानंतर मतदार यादी तपासणार, त्याचबरोबर Aadhaar card, PAN card link जो डाटा असतो तो तपासणार. आणि चौथी प्रक्रिया म्हणजे तक्रार नोंदवणे. तुमच्या अवतीभोवती तुम्हाला माहीतच असेल की अनेक लोकांची घरची परिस्थिती चांगली असून त्यांनी निवडणुकीच्या अगोदर अर्ज भरले, ज्यांच्याकडे गाडी, घोडं, बंगला आहे, शेती आहे व या योजनेचा लाभ घेतला, अशांची तुम्ही तक्रार करू शकता. त्यासाठी सरकारने हेल्पलाईन नंबर जारी करणार आहे थोड्याच दिवसात. त्याचबरोबर ऑनलाईन पोर्टल वर तुम्ही तक्रार करू शकता. तसंच सरकारी अधिकारी जे आहेत फील्ड व्हेरिफिकेशनला येणार आहेत त्यांच्याकडे तुम्ही तक्रार करू शकता, शेजारच्यांची, पाजारच्यांची, जर तुम्हाला करायची इच्छा असेल तर. आणि सरकारची शेवटची प्रक्रिया म्हणजे अर्ज तपासण्याची, ती म्हणजे की स्थानिक जे लोकप्रतिनिधी आजी माजी जे होते तुमच्या भागामधील, त्यांना या प्रक्रियामध्ये सहभाग करून घेणार. जसं की नगरसेवक असेल, सरपंच असेल किंवा इतर जे छोटे मोठे लोकप्रतिनिधी होते त्यांना विचारणार की बाबा हे तुमच्या भागातले लाभार्थी आहेत, यांची आर्थिक परिस्थिती काय आहे, त्यांच्याकडनं फीडबॅक घेणार आणि ते जे फीडबॅक देतील त्यानुसार पुढे कारवाई करायची की नाही करायची, तुम्हाला पात्र ठरवायचं की नाही ठरवायचं, अपात्र ठरवायचं असेल तर पुन्हा तुमच्या दारात ते फील्ड व्हेरिफिकेशन ऑफिसर पाठवतील आणि त्यानंतर तुमची परिस्थिती बघून तुम्हाला पात्र अपात्र ते करतील. निवडणुकीपूर्वी सरकार अर्जदारांना लगेच झटक्यात अर्ज केला की पटक्यात त्याच्या खात्यामध्ये पैसे जमा करत होते, कारण त्यावेळेस सरकारला गरज होती मतदार म्हणून तुमची. आता सरकारला गरज राहिलेली नाही आहे, त्यामुळे सरकार प्रत्येक अर्जदाराची पडताळणी करणार आहे आणि वेगवेगळे टप्पे ठेवले आहेत पडताळणी प्रक्रियाची, आणि त्या प्रक्रियातनं तुम्ही पास झाले तरच तुम्हाला भविष्यात 2100 रुपये तुमच्या खात्यात जमा होतील, नाहीतर तुम्हाला 2100 रुपये भेटणार नाही. त्यामुळे सध्या जे 2 कोटी 50 लाख अर्जदारांना या योजनेचा लाभ भेटला आहे ती संख्या आता 1 कोटीच्या आसपासच येईल, कारण बऱ्याच लोकांनी काही कारण नसताना अर्ज केले व या योजनेचा लाभ घेतला. 7,500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमाही झाले, ठीक आहे, परंतु इथून पुढे सरकार हे होऊन देणार नाही, कारण सरकारवर एक बोजा आलेला आहे. 46,000 कोटींचा वार्षिक बोजा आलेला आहे आणि तो बोजा त्यांना कमी करायचा आहे. त्यामुळे ही पडताळणी प्रक्रिया ते जोरदार पद्धतीने पुढच्या काही महिन्यांमध्ये चालू करणार आहे आणि त्यानंतर जे उरले सुरले आहेत, जे खरंच गरजवंत महिला आहे, त्यांनाच या योजनेचा लाभ भेटेल. एक दृष्टीने हे चांगलं पण आहे, तर एक दृष्टीने हे चुकीचं पण आहे, कारण हेच जर करायचं होतं सरकारला तर निवडणुकीच्या आधीच करायचं होतं, निवडणूक झाल्यानंतर का करायचं? कारण तुम्हाला आता मतदार म्हणून महिलांची गरज नाही आहे का? तुम्हाला काय वाटतंय, योग्य आहे का योग्य आहे? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.